असलेलं व्यक्तिमत्व, एक साहित्यिक, थोर विचारवंत आणि ज्यांच्या भाषणाची आपण आतुरतेने वाट पाहत आहात, असं सन्माननीय व्यक्तिमत्व डॉक्टर यशपाल भिंगे सरांना मी विनंती करतो की आपण आपले विचार व्यक्त करावे.
बहुजन समाजाच्या उद्धारासाठी आणि विकासासाठी ज्यांनी आपलं आयुष्य व्यतीत केलं, तत्वज्ञान मांडलं, त्या सगळ्या महापुरुषांना मी सर्वप्रथम या ठिकाणी अभिवादन करतो. आपल्याला साडेपाचला हा माईक बंद करावा लागणार आहे. उमेदवार येतील, त्यांचे भाषण होतील. अवघ्या काही मिनिटामध्ये मी माझे विचार आपल्या पुढे मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. मागच्या चार दिवसापासून मी आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आहे आणि दोन्ही मतदारसंघामधलं अहमदनगर आणि शिर्डी या दोन्ही लोकसभा मतदारसंघामधलं वातावरण मी बघतोय आणि माझ्या असं लक्षात आलेलं आहे की या दोन्हीही लोकसभा जनतेनं आपल्या हातामध्ये घेतलेल्या आहेत. काल मी आणि प्रभावतीताई काल राहुरीला होतो. इतकी प्रचंड मोठी सभा, निलेश लंके आले आणि त्यांनी सांगितलं की ही माझी विजयाची सभा आहे असं मला वाटतं. खरं तर काय योगायोग आहे मला माहीत नाही. भाऊसाहेबजी वाकचौरे यांच्या प्रचाराचं नारळ ज्या सभेमध्ये फुटलं त्या सभेला सुद्धा मी उपस्थित होतो आणि आज समारोपाच्या सभेला देखील मी उपस्थित आहे. आपल्या सर्वांच्या आदरणीय ताई आणि तरुण एक नेतृत्व डॉक्टर जयश्रीताई थोरात या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण त्यांचं टाळ्या वाजून या ठिकाणी स्वागत करू. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या सक्षणाताई सलगर या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करू. बांधवांनो, साडेपाचच्या आधी आपल्याला हे सगळं संपवायचंय. माझ्यानंतर प्रभावतीताई बोलणार आहेत, सलगरताई बोलणार आहेत, आमच्या जयश्रीताई बोलणार आहेत. तर त्यामुळं अवघ्या काही मिनिटामध्ये मी माझे विचार आपल्या पुढे मांडणार आहे. मी नांदेडहून मागच्या चार दिवसापासून या दोन्ही लोकसभा क्षेत्रामध्ये वावरतो आहे. आमचे आदरणीय नेते बाळासाहेबजी थोरात यांनी आम्हाला आदेशित केलं. आम्ही नांदेडची लोकसभा जवळून पाहिली, तिथे काम केलं. त्याच्यानंतर लातूर लोकसभेमध्ये काम केलं आणि त्यानंतर पैठणकडून आम्ही नगर जिल्ह्यामध्ये आलो. तुम्हाला या ठिकाणी मी खात्रीनं सांगतो, कितीही तुमच्या कानाचे पडदे फाटोस्तर आवाज भाजप सरकार करीत असेल आणि चारसो पार जाणार आहेत, चारसो पार जाणार आहेत, तुम्हाला मी या ठिकाणी देवाच्या दारामध्ये या ठिकाणी सांगतो, अरे चारसो पार नाहीये, शंभरच्या आतमध्ये घुटमळणार आहेत. कारण आमच्या मराठवाड्यामधल्या आठच्या आठ जागा या महाविकास आघाडीच्या पदरामध्ये पडतायत. विदर्भामधल्या दहाच्या दहा जागा महाविकास आघाडीच्या पदरामध्ये पडतायत. आज तुम्ही बघताय की या महाराष्ट्रामधला मराठा समाज हा भाजपाला वैतागलेला आहे. टिकुरं घेऊन तो उभा टाकलाय गावागावामध्ये की भाजपच्या लोकांनी आमच्या दारात यायचं नाही, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है म्हणाले. त्यांच्या मनामध्ये प्रचंड चीड आहे, कारण सराटी आंतरवाली येथं आमच्या माता भगिनीच्या अंगावरती लाठ्या चालवल्या गेल्या, लेकरांना बडवलं गेलं, त्यांचे वळ आणखी ओले आहेत, ते सुकले नाहीत. इलेक्शनमध्ये आपल्याला पाच वर्षामध्ये जो काही राग आलेला असतो, जो काही संताप आलेला असतो, तो व्यक्त करण्याचं आपल्याला एक माध्यम मिळतं, ते म्हणजे बटन दाबणं. आणि यावेळेला सगळ्या शेतकरी समाजानं, मराठा असतील, धनगर असतील, लिंगायत असतील, माळी असतील, या सगळ्या शेतकरी समाजानं ठरवलेलं आहे की मोदी नावाचा जो काही राक्षस भारताच्या उरावरती बसलेला आहे त्याला उतरवायचंय. आणि त्यामुळं दक्षिण भारतामध्ये कुठेच नाही, तामिळनाडूमध्ये हे नाहीत, केरळमध्ये सत्तर वर्षामध्ये यांचा एकही खासदार आलेला नाही, आंध्र प्रदेशमध्ये नाहीत, कर्नाटकात नाहीत, तेलंगणामध्ये नाहीत. आणि महाराष्ट्र हा तर लढणाऱ्या लोकांचा प्रदेश आहे, ज्याचं अति होतं त्याची माती करण्याची ताकद महाराष्ट्राची आहे. आणि याच्या आधी आपण जर इतिहास जर काढून पाहिला तर महाराष्ट्रानं ज्यांनी ज्यांनी अतिरेक केला त्यांना त्यांना मातीमध्ये गाडण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की फडणवीस साहेबांनी दोन हजार चौदा मध्ये सत्ता घेतली होती, त्यावेळेला बऱ्यापैकी लोकांचं आकर्षण कमावलं होतं. आम्हालाही वाटलं होतं चला भाजप सारख्या पक्षात असेल, आपल्या विरोधी पक्षात असेल, परंतु एक अभ्यासू माणूस आहे, तो चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राला लीड करतोय. परंतु पुढे पुढे त्यांनी असे काही दात दाखवले की आता फडणवीस म्हणलं तर लोक पळून चाललेत, नगरे बाबा म्हणाले. महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला काळीमा फासण्याचं काम फडणवीसांनी केलं. माणसात माणूस ठेवला नाही, पक्ष उद्ध्वस्त केले, घरं फोडले, कुणाचा बापच पळवला, कुणाचा पुतण्याच पळवला, ते अमरावतीला तर बायकोच पळवली.
पळवा पळवी सगळी चालू आहे. मोठमोठे नेते फोडले, चिन्ह पळवले, त्यांना एवढं करून सुद्धा यश मिळत नाही असं वाटलं. चारशे पार चारशे पार म्हणत होते, त्यांच्या नेत्याला विश्वगुरूची उपाधी दिलेली आहे, विश्वगुरु. पण तो इथंच आमच्या मराठवाड्यात आणि विदर्भामध्येच गुरु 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 फिरालाय. अरे तुम्ही तर विश्वगुरु आहात ना, छप्पन इंचाची छाती काढून चालता, तुम्ही कोणाचंच ऐकत नाही, तुम्ही पक्षातल्या ज्येष्ठ मंडळीचं ऐकत नाही, तुम्ही पत्रकारांचं ऐकत नाही. अहो तुम्ही एवढंच नाही तर हिंदू धर्माच्या शंकराचार्याचं पण ऐकत नाही. एवढा माज तुम्हाला कशाचा आलेला आहे? आणि त्यांचा माज उतरवण्याची जिम्मेदारी महाराष्ट्रातल्या जनतेनं स्वीकारलेली आहे. म्हणून त्यांच्या लक्षात आलं की महाराष्ट्र हलत नाही, नेते फुटतायत पण जनता मात्र फुटत नाही. अजित पवाराला फोडलं, त्याच्या आधी सुरुवातच त्यांनी तुमच्या जिल्ह्यापासून केली. विखे पाटील विरोधी पक्षनेते होते. आपल्या लोकशाहीला पहिल्यांदा तडा जर कुणी दिला तर तुमच्या जिल्ह्यातल्या नेतृत्वानं दिला. विरोधी पक्षनेता होते, चालत चालत गेले आणि सरकारमध्ये जाऊन बसले. पहिल्यांदा फुटलेला माणूस तुमच्या जिल्ह्याचा आहे आणि तिथून खऱ्या अर्थानं लोकशाहीच्या वाताहातीला सुरुवात झाली आणि त्याचं टोक आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये अशोक चव्हाण दोनदा माजी मुख्यमंत्री होता या महाराष्ट्राचा आणि तो गेला. आज अजित पवार असो, अशोक चव्हाण असो किंवा विखे पाटील असो, भन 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 फिरायले. लोकांना म्हणेल इकडे या, हे करा, ते करा, कोणी यायला तयार नाही. अरे तुम्ही देणारे होतात, तुमचा हात वर होता, आता तुमच्यावरती हात खाली घेऊन मागण्याची वेळ आलेली आहे. दोन जागा द्या, तीन जागा द्या, चार जागा द्या, काय वेळ आणली तुमच्यावरती? आमच्याकडे तर नांदेड जिल्ह्यामध्ये प्रचार करण्याची गरजच पडली नाही. ताई अशोक चव्हाणच आमचा प्रचार करत होते महाविकास आघाडीचा. ते गेले की लोक रागात यावं आणि न मिळणारे मतं आम्हाला मिळावं. आम्ही म्हणलं आमच्या बीजेपीच्या लोकांना तुम्ही जरा कमी पडायले, थोडं फडणवीसची सभा लावा. फडणवीसची सभा लागली की आणखी मतदान वाढलं. मोदी आल्यावर तर त्यानं कळसच रचला विजयाचा महाविकास आघाडीचा. तुमच्या इथं सुद्धा हेलिकॉप्टर लई फिरायले, आपला उमेदवार वेल क्वालिफाईड उमेदवार आहे, प्रशासकीय अधिकारी आहेत. त्यांचं ज्या वेळेला नारळ फोडलं होतं, ताई होत्या, त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की नुसत्या फोनवरून हजारो माणसं जमली होती, कारण त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. सर्वसामान्य माणसामध्ये ते मिसळतात, गोरगरिबांच्या मध्ये जातात, सुखदुःखामध्ये सहभागी होतात, अडीअडचणीला धावून जातात आणि त्यांनी मशाल हातामध्ये घेतलेली आहे. आणि सगळ्यात जास्त संवेदना आज जनतेची उद्धव ठाकरे साहेबांच्या सोबत आहे. कानडे साहेब, सगळ्यात जास्त संवेदना, कारण लोकांना असं वाटतं की यांच्यावरती फार मोठा अन्याय झालेला आहे आणि त्यामुळे लोकांनीच आता मशाल हातात घेतली. आणि मी त्या प्रचाराच्या सभेतही सांगितलं होतं की ले मशाले चल पडे हे लोग मेरे गांव के, अब अंधेरे से लढेंगे लोग मेरे गांव के. हे मशाले घेऊन आता लोकांचे जथ्थे निघालेले आहेत आणि जो काही भाजपानं अंधार निर्माण केलेला आहे त्या अंधाराला खऱ्या अर्थानं लोक हातामध्ये मशाल घेऊन चिरून टाकणार आहेत, फाडून टाकणार आहेत. या गावामध्ये धनगर समाजाचं मोठं मताधिक्य आहे, मला माहिती आहे. त्या संबंधात थोडंसं बोलतो आणि थांबतो. मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं बीजेपीनं षडयंत्र केलं, कारण सगळ्या प्रकारच्या आरक्षणाच्या विरोधातले हे लोक आहेत. तुमच्यापैकी जे शिकलेले लोक आहेत त्यांनी गोळवलकरांचा बंच ऑफ थॉट वाचा, तुमच्या असं लक्षात येईल की यांना पुन्हा एकदा चातुर्वर्ण्य व्यवस्था स्थापन करायची आहे, जाती जातीमध्ये भेद निर्माण करायचे आहेत, उच्च नीचता निर्माण करायची आहे आणि माणसाला गुलामगिरीमध्ये टाकायचं आहे. म्हणून सर्वसामान्य गोर गरीब घरातली पोरं आरक्षणाच्या माध्यमातून नोकऱ्यामध्ये जातात हे यांना बघवत नाही. त्यामुळे मराठ्यांना फक्त ते आरक्षण देतो देतो म्हणतात, धनगरांना आरक्षण देतो देतो म्हणतात. आता तर मोदी साहेबाचा बॅलन्स गेलाय, मुस्लिमांना आरक्षण मी देणार नाही म्हणाले. अरे तुम्ही ज्या वेळेला पंतप्रधान असता, ज्या वेळेला मुख्यमंत्री असता, महत्वाच्या पदावर असता, त्यावेळेला तुम्ही कुठल्याही धर्माचे नसता, कुठल्याही जातीचे नसता, तुम्ही सर्वसामान्य माणसाचे प्रतिनिधी असता आणि त्यांच्या आयुष्यामधल्या व्यथेच्या बाबत, वेदनेच्या बाबत तुम्ही बोलवलं पाहि-, बोललं पाहिजे आणि त्यांना त्याच्यामधून सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तशी चांगली व्यवस्था तुम्ही निर्माण करणं हे तुमचं लोकशाहीतलं कर्तव्य असतं. परंतु हे कर्तव्य अलीकडच्या कालखंडामध्ये विसरलेलं आहे. तुम्हाला आठवत असेल दोन हजार चौदा मध्ये बारामतीमध्ये आपण आंदोलन केलं, धनगर समाजानं प्रचंड मोठं आंदोलन केलं. आम्ही त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. त्या आंदोलनाच्या वेळेला त्यावेळेला विरोधी पक्षनेते होते फडणवीस, ते फार खुशीत होते. ते तिथं आले, त्यांच्या लक्षात आलं की या महाराष्ट्रातला दोन नंबरचा समाज आहे धनगर समाज. कपाळाला भंडारा लावून त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला मतदान द्या, आम्हाला सत्तेवर आणा, पहिल्या कॅबिनेटमध्ये लगेच तुमचा ठराव घेऊन टाकू.
दोन हजार चौदा पासून किती कॅबिनेट झाल्यात आता तुम्ही त्याचा विचार करा. त्याच्यानंतर म्हणले नाही नाही आदिवासींना जे दिलं ते देऊ. आदिवासींसाठी साडेआठ करोड रुपयाची तरतूद आहे बजेटमध्ये, तुम्हाला एक हजार करोड म्हणले. एक हजार रुपयातला एक रुपया तरी मिळाला का आपल्याला? नाही मिळाला. मध्येच काढलं अहिल्यानगर, अहिल्यानगर म्हणले, अहिल्यानगर आपल्याला नाव द्यायचं. आम्ही म्हणलं हरकत नाही, स्वागत आहे. पण इथले जे स्थानिकचे नेते होते दोघही पिता पुत्र, याने सांगितलं की नाही नाही लोकांची मागणी नाही म्हणले. या ठिकाणी विजूभाई तमनर आहेत, कुठे आहेत विजूभाऊ? हा, विजयजी तमनर आलेले आहेत. एक हजार ग्रामपंचायतीचे ठराव त्यांनी घेतले आणि त्याचबरोबर त्यांनी एक या नामांतराचं यात्रा काढली आपल्या पूर्ण जिल्हाभर. आणि मग त्यांच्या बोलण्यामध्ये फरक पडला. आता गंमत अशी आहे, एकही प्रशासकीय कागद आपल्या हातात नाही. आपण म्हणायलो अहिल्यादेवी नगर म्हणून, पण प्रशासकीय कागद नाही. केंद्रामध्ये जो ठराव व्हायला पाहिजे होता, जसा संभाजीनगरच्या बाबतचा केंद्रामधला ठराव झाला तशा पद्धतीचा कुठलाही ठराव न घेता इलेक्शन डोळ्यापुढे आहे ठेवून या मंडळींनी अशा पद्धतीनं घोषणा करून टाकली. त्यांना माहित आहे की धनगर समाज भोळा भाबडा आहे, तो लगेच फसला जाईल. पण त्यांना कुठं माहित आहे की आता धनगराची पोरं सुद्धा शिकायला लागलेली आहेत, ती पण वाचायला लागलेली आहेत. व्हॉट्सअपवर कान टवकारून ते काम करायला लागलेली आहेत, डोळ्यामध्ये तेल घालून आपल्या हिताचं या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय याचा ते विचार करायला लागलेले आहेत. म्हणून बांधवांनो, मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की बीजेपीचं सरकार केवळ धनगर आरक्षणाच्याच म्हणून नाही, सर्व प्रकारच्या आरक्षणाच्या विरोधातलं, बहुजन समाजाच्या ते विरोधातलं सरकार आहे. आता या दोन दिवसामध्ये आपल्याला डोळ्यात तेल घालून जागरण करावं लागेल. आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आमिष येतील, पैशाचे गटोडे सोडलेले आहेत, दारू वाटतील, हिंदू मुसलमान करतील, परंतु आपल्याला आपलं ऐक्य हे सुटू द्यायचं नाही, आपली पेंडी आपल्याला ढिली पडू द्यायची नाही. आणि येणाऱ्या तेरा तारखेला, तारीख जरी तेरा असली तरी मेरा उमेदवार म्हणून आपल्याला भाऊसाहेब वाकचौरे यांच्या मशाल या चिन्हावरती मतदान करायचं आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावरती आपल्याला मतदान करायचं आहे की भाऊसाहेब वाकचौरे ज्या वेळेला विजयी होतील त्या विजयाची सभा याच ठिकाणी आपल्याला गुलाल आणि भंडारा उधळून करायची आहे. एवढं या निमित्तानं मी आपणास बोलतो आणि जाता जाता एका शायरनं जे म्हटलं ते ती शायरी तुमच्या पुढे ठेवतो, कारण हिंदू मुसलमान आता लय जोरात चाललंय. पंतप्रधान बोलायला तर हिंदू मुसलमानावर, म्हणजे याच्या एवढं तुम्हाला सांगतो दुसरं दुर्दैव नाही आपल्या देशातलं. म्हणून एक शायर म्हणतो, वो राम का लड्डू भी खाता है, और वो रहीम की खीर भी खाता है, वो राम का लड्डू भी खाता है और वो रहीम की खीर भी खाता है. वो भूखा है साहब, उसे कहा मजहब समझ आता है. मला असं वाटतं की हे भुकेल्या माणसाची लढाई आहे, बेरोजगार माणसाची लढाई आहे, लोकशाहीला मानणाऱ्या माणसाची लढाई आहे, संविधानाला सुरक्षित करणाऱ्या माणसाची लढाई आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही लढाई आपण गांधीजीच्या बाजूने आहोत का आपण गोडसेच्या बाजूने आहोत ही ठरवणारी लढाई आहे. आणि म्हणून या वेळेला जे मतदान आपण करणार आहोत ते मतदान फार महत्वाचं मतदान आहे आणि ते मतदान आपल्याला महाविकास आघाडीच्या बाजूने करायचंय. देश वाचवायचा आहे, लोकशाही वाचवायची आहे, संविधान वाचवायचंय आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आपलं आरक्षण आपल्याला मिळवायचंय आणि लेकरांच्या भविष्याची लढाई सुद्धा या बटन दाबून आपल्याला लढायची आहे. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.